अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. आज आपण श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत अध्याय तेविसावा याच्या पठणास सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी अध्याय तेविसावा याचे पठण केल्यामुळे ऐश्वर्य आणि प्राप्ती असे फल प्राप्त होते. Digambara digambara shripad vallabh digambara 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 shripad vallabh digambara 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 shripad vallabh digambara Shripad Rajam शरणम प्रपद्ये. अध्याय तेविसावा शिवयोगी भक्त महिमा शिवपूजा रहस्य विवरण. मी कृष्ण युवल बुडतून बुडतून कुरवपुरास प्रयाण करीत असताना धर्मगुप्त नावाचे एक स्वदेशधारी गृहस्थ भेटले. ते श्रीपादांच्या दर्शनास कुरगुडीस आले होते. ते सुद्धा योगायोगाने पीठिकापुरमला असणाऱ्या व्यंकटप्प्या श्रेष्ठीचे जवळचे नातेवाईक होते. मला याचे आश्चर्य वाटले की मला भेटणारे सर्व श्रीपाद प्रभूंचे भक्त होते. ते प्रभूंच्या दिव्य चरित्राबद्दल अधिक माहिती सांगणारे होते. यामागे काहीतरी विशेष हेतू असावा हे नक्की. श्रीपाद प्रभूंच्या चरित्रातील एक एक वर्ष झाले की त्या घडलेल्या घटनांचा थोडा मागचा भाग मला कळलेला असे. त्यातील एका घटनेचा दुसऱ्या घटनेशी फारच कमी संबंध असे. आतापर्यंत श्रीपाद प्रभूंच्या दहा वर्षापर्यंत घडलेल्या लीलाच मला माहिती माहीत होत्या. त्या क्रमबद्ध पद्धतीने त्यांच्याकडून मला कळल्या होत्या. मी मनात विचार केला की श्रीपादांच्या अकराव्या वर्षातील लीला मला कळतील का? श्रीपाद प्रभू क्षणक्षण लीला विहारी आहेत. मी धर श्री धर्मगुप्त म्हणाले, अरे शंकर भट्टा, मी शिवभक्त आहे. श्रीपाद अकरा वर्षाचे झाले असताना एके दिवशी त्यांच्या घरी एक शिवयोगी आला. तो अत्यंत विद्वान होता. तो केवळ करतच भिक्षाच घेत असे. तो आपल्याजवळ झोळी, भांडे, थाळी असे काहीच बाळगीत नसे. तो दिसण्यास एखाद्या वेड्या पुरुषाप्रमाणे दिसे. तो एके दिवशी कुक्कुटेश्वराच्या मंदिराजवळ आला. त्याने धुळीने माखलेले कपडे आणि विचित्र बोलणे ऐकून त्याला देवळातील पुजाऱ्यांनी मंदिरात येऊ दिले नाही. तो देहाचे भान नसलेला अवधूत होता. तो सतत ओम नमः शिवाय हा शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करीत होता. मी माझे मेहुणे व्यंकटप्पा श्रेष्ठींच्या घरी घोड्यावरून गेलो होतो. वाटेत असलेल्या कुक्कुटेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेण्याची माझी सवय होती. मी वैश्य प्रमुख असल्याने देवळातील अर्चकांनी माझ्या नावाने मोठी पूजा केली. त्यांना चांगली दक्षिणा देण्याची माझी पद्धतच होती. मी पाच वराह त्या अर्चकांना दिले. त्यांनी आपापसात वाटून घेतले. देवळातील अर्चकांनी मला त्यांची आर्थिक परिस्थिती, त्यांचे अनेक कष्ट याविषयी सांगितले आणि सनातन धर्माच्या रक्षणासाठी तुमच्यासारख्या सदाचारी शिष्याची अत्यंत आवश्यकता आहे असे ते म्हणाले. तेवढ्यात बाहेर आलेला शिवयोगी आत आला. त्याबरोबर दोन नागसर्पही आत आले. ते पाहून अर्चकाच्या तोंडाचे पाणी पळाले.
शिवयोगी म्हणाले, अहो अर्चक स्वामी, तुम्ही घाबरू नका. ही शिवाची आभूषणे आहेत. पुत्र ज्याप्रमाणे आपल्या पित्याला प्रेमाने आलिंगन देतो, तसेच हे नाग आपल्या पित्यासम कुक्कुटेश्वराला आलिंगन देण्यासाठी आतुर आहेत. ते आपले स्नेही समान आहेत. आपण आपल्या स्नेहांना पाहून घाबरणे किंवा पळून जाणे हे महापाप आहे. अर्चक स्वामींनी विशेष पूजा केल्यामुळे ते नाग आकर्षित झाले. नागभूषण कुक्कुटेश्वराची आपण मनापासून अधिक श्रद्धेने पूजा केली पाहिजे. रुद्रा रुद्राध्यायातील नमक आणि चमक सुरुवात म्हणून राग रागयुक्त शिवाची भजने म्हटली पाहिजेत. अर्चक स्वामी तेथेच बसून होते. मंदिरात येणाऱ्या भक्तगणात कोणी धनवान होते तर काही भक्ती काही भक्त साधारण गरीब होते. विशेष धनदान देणाऱ्या भक्तांशी अर्चक स्वामी अधिक आत्मीयतेने भाषण करीत. या अर्चकामध्ये पीठिकापुरममधील सूर्यचंद्र शास्त्री नावाचा एक चांगले अनुष्ठान करणारा पंडित होता. त्याला श्रीपाद प्रभूंबद्दल भक्ती प्रेम होते. तो श्रीपाद प्रभूंचे स्मरण करून नमक चमक सुरुवात सुसुरात आणि रागयुक्त आलाप गात म्हणाला म्हणत होता. तेथे आलेल्या नागांना त्याचे गाणे आवडले. ते सुद्धा आपले फणे हलवत आपला आनंद प्रकटित करीत होते. शिवयोग्याला घेऊन सूर्यचंद्र शास्त्री बापानुचार्यांच्या घरी आले. तेथे त्यांना सं संतृप्तिकर भोजन करविले. श्रीपाद प्रभूंचे दर्शन घडविले. श्रीपाद प्रभूंनी त्यांना शिवशक्ती स्वरूपात दर्शन दिले. त्या दिव्य दर्शनाने तो शिवयोगी एवढा आनंदित झाला की त्याला समाधी स्थिती प्राप्त झाली. अशा अवस्थेत तो तीन दिवस होता. त्यानंतर श्रीपादांनी आपल्या दिव्य हस्तांनी त्याला जेवू घातले. श्रीपाद म्हणाले, हे मुला, सनातन धर्मात सांगितल्याप्रमाणे आपले जीवन व्यतीत करून संसार तरून जा. पुराणात विषयांच्या कल्पना किंवा असत्य असे काही नसते. त्यातला सामान्य अर्थ वेगळा असतो आणि गूढ रहस्यात्मक अर्थ हा वेगळाच असतो. अनुष्ठान करणाऱ्या साधकात त्यातील अंतर अर्थ आणि गूढ सदस्य अंतकरणास स्फुरले. भूत भूतकारकांना चंद्रसूर्यात सूर्य परमात्म्याचे प्रतीक आणि चंद्र मनाचे प्रतीक वाटते. चित्तस्वरूप तेजस मनोरूप असणाऱ्या चंद्राशिवाय सृष्टीकार्य चालत नाही असे वाटते. अमावस्या ही मायेचे प्रतीक आहे. ही माया पूर्वीच्या काळी वसुगुल नावाच्या कलेने जन्म पावत होती. चंद्रबिंबामध्ये कलेचा प्रवेश झाल्यावर त्यातच तिचा लय होतो. ज्या प्रकारे माया परमेश्वर तेज घेऊन मनोरूप चंद्रात पसरते, त्याच प्रकारे चंद्रात सूर्याचे किरण समाविष्ट होतात. या माया असे अथवा अमावस्या असे त्यांच्या जड स्वरूपामुळे त्यांच्यापासून निर्माण झालेले हे जगत त्यांच्या चिरकाल सानिध्याने चित्त जडात्मक आहे. वसंत ऋतू ज्याप्रमाणे सृष्टीतील फुलफळाच्या उत्पत्तीसाठी कारणीभूत होतो, तसेच स्त्रीसुद्धा शिशूच्या जन्मास कारणीभूत होते. मृत्यूलोकात जीवाला जन्म मरण असते. पाताळ लोकात सूर्यकांतीमुळे कांतिवान दिसणाऱ्या लोकांना वृष्ण असे म्हणतात. सप्त पाताळात वेदांच्या अधिष्ठातू देवता असतात. मनाचे ज्या ठिकाणी निवास स्थान असते ती भूमी सप्त पाताळ या नावाने संबोधली जाते. याची अग्नी अधिदेवता आहे. या अष्टदेवतांना अष्टवसू असे नाव आहे. सूर्यकांतीमुळे शोभायमान पुरवणाऱ्या देवतांना वसू असे म्हणतात. ब्रह्मशिला नगरातील श्रीपाद प्रभूंच्या बहिणीच्या वासवी या नावाचे हे गूढ रहस्य आहे. या अष्टगोलकांच्या मध्ये असलेल्या वायू स्कंदकाल स्कंदाला सप्त समुद्र असे नाव आहे. सामान्य जन या सप्त समुद्राला जलस्वरूप समजतात, परंतु ते खरे नाही. शिव हा एकादश रुद्र स्वरूप आहे. आंध्र प्रदेशात अकरा शिवक्षेत्र आहेत. त्यांचे दर्शन घेतल्याने महाफल मिळते. ती क्षेत्रे पुढील प्रमाणे आहेत. बृहत्शिला नगरातील नगरेश्वर, श्रीशैल्यावरील मल्लिकार्जुन, द्राक्षाराम येथील भीमेश्वर, श्रीराम येथील रामलिंगेश्वर, अमरावती येथील अमरलिंगेश्वर, कोटिपल्ली क्षेत्रातील कोटिफलेश्वर, पीठिकापुरम येथील कुक्कुटेश्वर, महानंदी येथील महानंदेश्वर, काळेश्वर येथील काळवेश काळेश्वर येथील काळेश्वर, कालहस्ती येथील कल कालहस्तेश्वर, त्रिपुरांतक येथील त्रिपुरांतेश्वर. शिवाची मूर्ती पूजेसाठी कोठेच नसते. शिवलिंग आत्म्यात ठेवणारे ते ज्योतिस्वरूप आहे. सिद्धी प्राप्त झाल्यानंतर निर्मल मनरूपात असणारी निर्मलता म्हणजेच स्फटकली स्फटिकलिंग आहे. आपल्या शरीरात असणारा मेंदू हा मेंदू त्याला ज्ञान मिळवण्यासाठी सहकार्य कर सहकार्य करणारा रुद्र आहे. मनो मानेपासून नाडीरूपात मानेच्या खालीपर्यंत व्याप्त असणाऱ्या नाड्यांना रुज रुद्रजटा असे म्हणतात. शिवाच्या हटयोगी रूपात लु लकुलेश्वर आहेत. शिवप्रभू भिक्षाटन करून जीवाची पापकर्मे हिरावून नेतात. या सृष्टीतील तालबद्ध असलेली सृजन, स्थिती आणि लय यांतील महास्पंदन शिवाच्या आनंद तांडवाने सुव्यवस्थित चालतात. यामुळे शिवाला नटराज असे म्हणतात. शिव परमानंदकारक असून ते आपल्या अनन्य भक्तांना मोक्षसिद्धी प्रदान करतात. चित्त म्हणजे मन आणि आणि अंबर म्हणजे आकाश. आकाश रूपात असणारा तो चिदंबर आहे. तुम्ही पाहत असलेल्या या विशाल विश्वात रोदसी रूपात रुद्र स्वरूपच आहे. द्वादश ज्योतिर्लिंगात राशीचक्रातील बारा राशींचे हा प्रतीक आहे, म्हणून शिवकाल स्वरूप आहे. आठ दिशांना या ज्या अष्टमूर्ती आहेत त्या त्या चिदकाश स्वरूपच आहेत. पंचभूते शिवाची पंचमुखी आहेत. पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय आणि मन मिळून एकंदर अकरा रुद्र आहेत. यालाच एकादश रुद्र असे म्हणतात. शिवाचे उमामहेश्वर रूप नित्य प्रसन्न रूप आहे. त्रिगुणांचे भस्म करून घेतलेले रूपच त्रिपुरांतक रूप आहे. ज्ञाननेत्र हा शिवाचा तिसरा नेत्र आहे. शिवांच्या जटाजुटातून परमपावन अशी निरंतर प्रवाहित होणारी गंगामाता उगम पावते आणि धर्तीवर प्रवाहित होऊन साऱ्या प्रदेशाला सुजलाम सुफलाम करते. अर्धा नक्षत्र अर्धा नक्षत्र आकाशात चमकत असताना शिवप्रभू दर्शन देतात. मिथुन राशी जवळ जाण्यासाठी अगोदर वृषभ रास ओलांडून जावे लागते. ही वृषभ रास नंदीश्वराचे प्रतीक आहे. तो धर्मस्वरूप आहे. दोन भुवयातील पेटणारी ज्योती म्हणजेच लाल चंद्रकळा. योगस्थितीत मुळे उद्भवलेल्या कामवासनेमुळे स्त्री पुरुष भेदनाश झाल्यावर एकतत्व स्थितीस प्राप्त होणे आणि याचे स्वरूप म्हणजेच अर्धनारी नटेश्वर. लिंग म्हणजे स्थूल शरीरात आत लपून असलेले लिंग शरीर हे ज्योती स्वरूपात विलसत असते असे वेद सांगतात. शिवपूजा रहस्य अनुष्ठान केल्याने किंवा गुरुकटाक्ष असेल तरच समजते. भौतिक रूपातील पिठापूर जसे आहे तसेच ज्योतिर्मय स्वरूपच असलेले स्वर्ण पिठापूर एक आहे. त्याला आणि श्रीपाद प्रभूंना जो निरंतर भजतो किंवा स्मरण करतो तो ज्ञानी भक्त श्रीपादांना जाणू शकतो. तो कितीही दूर असला तरी स्वर्ण पीठिकापुरातच वास करतो. अशा भक्ताला श्रीपाद प्रभू अत्यंत सुलभ प्राय असतात. भौतिक पीठिकापुरममधील कुक्कुटेश्वर मंदिरातील अर्चक स्वामी प्रमदगणांचे अंशरूपाने जन्माला आले होते. भूत, प्रेत, पिशाच्यादी महागण अनेक असतात. योगाभ्यास करणारे आणि श्रीपाद प्रभूंची आराधना करणारे भक्त त्या त्या भूतप्रेतांना रोखून ठेवतात. हे सर्व अडथळे दूर करून जे भक्त श्रीपाद प्रभूंना येऊन भेटतात ते धन्य होत. श्रीपाद प्रभू म्हणाले, माझ्या आजोळच्या घराच्या अंगणात एक मोठे संस्थान होणार आहे असे अनेक वेळा मी सांगत आलो आहे. माझा संकल्प अमोघ आहे. मुंग्या जशा अगणित संख्येत असतात तसेच माझे भक्त लक्षानुलक्ष आहेत. योगीगण माझ्या संस्थानांचे धर्मपालन योग्य रीतीने करतील. कोण, किती जण, कोठून, केव्हा, कशा प्रकारे येणार ते मीच ठरवितो. पीठिकापूर येथे वास्तव्य केल्यावर श्रीपादांच्या संस्थानाचे दर्शन सर्वांनी केलेच पाहिजे. माझा अनुग्रह जे योग्य शिष्य आहेत त्यांनाच होईल. त्यांच्यावर मी अमृतवृष्टी करेन. अयोग्य व्यक्तीला माझे दर्शन मृगजळासारखे वाटेल. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्री गुरुदेव दत्त.